नमस्कार. बच्चू कडूंनी पुकारलेल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आंदोलनासाठी आज मोठे मोठे नागपूरमध्ये मोठे मोठे जे राष्ट्रीय महामार्ग आहे ते बंद करण्यात आलेले आहे. अनेक तुम्ही पाहू शकता, हे सर्व रांगा लागल्यात. हे मेन रस्ते नसून हे सर्व आउटरचे रस्ते आहेत, जे काही छोट्या मोठ्या गावातून जात असतात. त्या रस्त्यावर सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी लागलेली आहे वाहनांची. इतरत्र मनसर रोड जो आहे, नागपूर बायपास, तो सुद्धा पूर्ण जाम झालेला आहे. त्यामुळेच ही ट्रॅफिक इकडे आली आहे. सकाळला पण हीच परिस्थिती होती, आता सुद्धा हीच परिस्थिती आहे. काही काही वाहने काढण्यात आले, पोलिसांनी काही त्याप्रमाणे तिकडे पाठवलेले आहेत. त्याचबरोबर जो मेन मेन जो स्पॉट आहे मोर्चाचा, तो बच्चू कडू यांच्या नेतृत्वात कालपासून आहे. काल संध्याकाळपासून संपूर्ण नागपूर इथे, संपूर्ण नागपूरचे म्हणजे ट्रॅफिकच पूर्ण अस्तव्यस्त झालेली आहे, कारण मेन रोड असल्यामुळे वर्धा मार्ग संपूर्ण बंद आहे. वर्धा, चंद्रपूर, हैदराबाद महामार्ग मेन आहे, हे सर्व बंद आहे.
रस्ते महामार्ग बंद केल्याने सामान्य नागरिकांना खूप त्रास झाला आहे. जसे पाहू शकता, हे ॲम्ब्युलन्स, ही बस समोर पाहत आहे ती बिहार पासिंग बस आहे. ही पहिल्या दिवशी 4 वाजतापासून आहे. लहान फॅमिली आहे, लहान मुलं आहेत, सर्व या बसमध्ये आहेत. सर्वांचे हाल आहेत, हाल बेहाल आहेत. हा रस्ता आहे नागपूर वर्धा रोडपासून जो रोड गेला आहे पांढरी रोडकडे, हा आतमधला रस्ता आहे, गावातला रस्ता आहे. छोटा रस्ता होता आधी, तर काय ब्लॉकेजही लावला होता इथे, पण आता ट्रॅफिक असल्यामुळे त्यांनी तो ब्लॉकेज हटवून रस्ता गावकऱ्यांनी ट्रॅफिकसाठी मोकळा केलेला आहे. एवढा आतमधल्या रस्त्यामध्ये एवढा ट्रॅफिक पूर्ण जाम आहे.
इलेक्शन असताना सरकारने केलेली घोषणाबाजी ही आजपर्यंत कुठेही शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूने मांडण्यात आलेली नाही आहे. त्यासाठी श्री बच्चूभाऊ कडू यांनी हा मोर्चा पुकारला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या इत्यादी सर्व मुद्दे लक्षात घेऊन बच्चूभाऊ कडूंनी हा आंदोलनात पुकारलेला आहे. या या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी बांधव आलेले आहेत मोठ्या संख्येने. ट्रॅक्टर मोर्चा सुद्धा असे नाव संबोधले आहे या मोर्चाला. बैलगाड्या आल्या आहे, मेंढी पालन करणारे, मत्स्यपालन करणारे अनेक जे जे आहेत ते सर्व या इथे आलेले आहेत. बच्चूभाऊ कडू हे सुरुवातीपासून शेतकऱ्याच्या हितासाठी काम करत आलेले आहेत.